ये सब देख के वो आदमी अपने कब्जे में लेना चाहता है और इलीगली आरटीसी पे अपना नाम चढ़ा के दिया सर। ये पूरा कैंसिल होके जो गवर्नमेंट का नाम है वो गवर्नमेंट के नाम से ये जमीन चाहिए सर। और ये पूरा गांव का ये यही मानना है, बरोबर है?
ಅರವತ್ ಹತ್ತೊಂಬತ್ ನೂರ ಅರವತ್ನಾಲ್ಕರಿಂದ ಇಲ್ಲಿವರೆಗೂ ಯಾವ ಟೈಪ್ ಜಮೀನು ಐತಿ ನೋಡೋಣ. ಮೂಲದಿಂದನೂ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಜಮೀನು ಐತಿ. ಮೂಲದಿಂದ- ಮೂಲದಿಂದನೂ ಸರ್ಕಾರಿ ಜಮೀನು ಇತ್ತು. ಈ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಒಂದು ಸರ್ಕಾರಿ ಜಮೀನು ಆಯ್ತು. ಆ ಮಾಲಕ ನೀವು ಮೂರ್ ಎಕರೆ ತಗೊಂಡಾರಲ್ಲ, ಕೋಡಿ ಮಾಡ್ಕೊಂಡಲ್ಲ, ಅದು ಹೆಂಗಾಯ್ತು? ಫಸ್ಟ್ ನಾ ಚೆಕ್ ಮಾಡ್ತೀನಿ. ನಾನು ಇವತ್ತೊಂದ್ ದಿನ ಟೈಮ್ ಕೊಡು. ನಾಳೆ ಮುಂಜಾನೆ ನಾ ಯುವರಾಜ್ ಅವ್ರಿಗೆ ಮಾತಾಡ್ತೀನಿ. ಏನಾಗೈತಿ, ಏನ್ ಮಾಡಕ್, ಏನು ನಿಮ್ಮ ಊರಿನವ್ರು ಏನ್ ಅನುಕೂಲ ಮಾಡಕ್ ಸಾಧ್ಯ ಐತಿ ಅನ್ನೋದು ನಾ ಹೇಳ್ತೀನಿ.
ನೀವು ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ಬಂದ್ರೆ ಭಾಳ ಚಲೋ ಆಗ್ತದೆ.
ಮೊದಲು ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ಸ್ ನೋಡ್ತೀನಿ.
ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ನೋಡಿ.
ಹಾ, ನೋಡಿ ಒಂದ್ ಸರ್ತಿ ನಿಮ್ ಊರಿಗೆ ಬರ್ತೀನಿ.
ಊರಿಗೆ ಬರ್ರಿ.
ಬಾಮನವಾಡಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಏನು ಒಂದು ಸರ್ಕಾರಿ ಜಾಗ ಇದ್ದು ಅಲ್ಲಿ ಸಾರ್ವಜನಿಕರು ವಾಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದು ಹಲವಾರು ವರ್ಷಗಳಿಂದ ಅಲ್ಲಿ ವಾಸ ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಆದ್ರೆ ಇತ್ತಿತ್ತಲಾಗಿ ಯಾರೋ ಒಬ್ಬರ ವೈಯಕ್ತಿಕ ಹೆಸರನ್ನು ಅಲ್ಲಿ ಸೇರಿಸಲಾಗಿದೆ. ಆ ವೈಯಕ್ತಿಕ ಹೆಸರು ಬಂದಿದ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ಇವತ್ತಿನ ದಿನ ಬಾಮನವಾಡಿಯ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಅದು ಒಂದು ಒಂದು ಸರ್ಕಾರಿ ಆಸ್ತಿ, ಅದು ಯಾರಿಗೋ ಒಬ್ಬರಿಗೆ ಅಲಾಟ್ಮೆಂಟ್ ಆಗಿದೆ, ಅದನ್ನು ಕೂಡಲೇ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಅವರು ರದ್ದು ಮಾಡಿ ಬಾಮನವಾಡಿ ಗ್ರಾಮದ ಎಲ್ಲ ಸಮಸ್ತ ಜನರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಒದಗಿಸಿಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಇವತ್ತು ನಾವು ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಅವರಿಗೆ ಮನವಿ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆದಷ್ಟು ಬೇಗನೆ ಅದು ಏನೋ ಒಂದು ಆ ಒಬ್ಬ ಪರ್ಸನಲ್ ಆಗಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಏರಿದೆ, ಅದನ್ನು ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಕಮ್ಮಿ ಮಾಡಿ ಅದನ್ನು ಸರ್ಕಾರಿ ಜಾಗ ಅಂತ ಹೇಳ್ಕರಿ ಆ ಘೋಷಣೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳ್ಕರಿ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಅಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನಾವು ಮನವಿ ಮಾಡ್ಕೊತಾ ಇದ್ದೀವಿ.
नमस्कार. आज आम्ही इथं संपूर्ण अ, गाव ग्रा खा- अ, बामणवाडी ग्रामस्थ, श्रीराम सेनाचे कार्यकर्ते, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी बामणवाडी गावातील काही अ, माजी ग्रामपंचायत सदस्यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून खा- बामणवाडी गावची पाच एकर जमीन बळकावलेली आहे. त्या जमिनीमध्ये गावातील शाळा आहे, पिण्याच्या पाण्याची टाकी आहे, त्याचबरोबर घरे आहेत आणि ही खुली जागा अ, ग्रामस्थांसाठी गावासाठी सोडलेली असताना सुद्धा पर्सनली एकट्याच्या नावानं कशी होते याचा जाब विचारण्यासाठी हे संपूर्ण गावकरी या ठिकाणी हजर झालेले आहेत. आणि या संपूर्ण गावकरी आधी आदरणीय बालविकास कल्याण मंत्री लक्ष्मीताई हेब्बाळकर यांना भेटून त्यांच्या अ, त्यांच्या सांगण्यावरून युवराजदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथं तहसीलदार साहेबांना भेटायला आलेलो आहे. आणि तहसीलदार साहेबांनी या संपूर्ण प्रकरणाची इन्क्वायरी करून यात कोण दोषी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून या आमच्या बामणवाडी गावच्या जनतेला न्याय देणार असं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर तहसीलदार साहेबांनी उद्या किंवा परवा या आम्ही दिलेल्या पेपरची सर्व लेखाजोखा बघून या पेपरचा अभ्यास करून त्या जी जागा बळकावलेली आहे त्या जागेला एक आपली व्हिजिट देणार असं सांगून ग्रामस्थांना एका न्याय देणार ह्या एका आशेच्या किरणावरती पोहोचवलेला आहे. तेव्हा समस्त बामणवाडी ग्राम ग्रा- ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय लक्ष्मीताई हेब्बाळकर, आदरणीय युवराजदादा कदम, तसेच जे आपले श्रीराम सेनेचे आदरणीय रमाकांतदादा आहेत, यांच्या ने- नेतृत्वाखाली गेले दोन महिने आम्ही हे सर्व पेपर जमा करण्यासाठी प्रयत्नात होतो आणि आज आम्ही तहसीलदार ऑफिस गाठलेलं आहे. तेव्हा बामणवाडीच्या जनतेला योग्य तो न्याय मिळावा, निपक्षपाती न्याय मिळावा, हीच आम्ही समस्त ब्राह्मण बामणवाडी ग्रामस्थांच्या वतीने आणि शेतकरी संघटनेच्या वतीने, श्रीराम सेना हिंदुस्थानच्या वतीने रिक्वेस्ट करत आहोत. धन्यवाद.